आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातून एक थरकाप उडवणारी बातमी समोर आली आहे. उसाच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक पंच्याहत्तर वर्षीय वयोवृद्ध महिलेवर हल्ला केल्याची घटना देवगाव येथे घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये भीमाबाई लक्ष्मण लामखडे या जखमी झाल्या आहेत. अक्षरशः बिबट्यानं भीमाबाई यांच्यावर झडप घालत त्यांच्या मानेला पकडून थेट उसाच्या शेतामध्ये ओढून नेल्याचा प्रकार रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडलाय. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर तालुक्यातील देवगाव येथील सोसायटीचे चेअरमन माधव लक्ष्मण लामखेडे हे लामखडे वस्तीवर वास्तव्यास आहे. रविवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास त्यांची आई भीमाबाई घराजवळ रस्त्याच्या कडेचे गवत काढत होत्या. यावेळी अचानक उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं त्यांच्यावर झडप घालत मानेला पकडून आणि उसाच्या शेतात ओढून नेत होता. डोळ्यासमोर हे दृश्य बघताच आसपासच असलेल्या भगीरथाबाई गंगाधर लामखडे मोठमोठ्याने ओरडू लागल्या. त्यानंतर त्यांचे नातू प्रसाद प्रमोद, मुलगा ज्ञानेश्वर हे तिथे धावत आले. यावेळी प्रसादानं आपल्या जीवाची पर्वा न करता आजीला वाचवण्यासाठी उसाच्या शेतातील सरीत जाऊन बिबट्याच्या दिशेने दगड उचलला. त्यानंतर त्या बिबट्यानं भीमाबाई यांच्या मानेला सोडून देत उसाच्या शेतातून थेट धूम ठोकली. दरम्यान बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये भीमाबाई यांच्या मानेसहित कानाला, डोक्याला आणि पाठीला चावा घेतल्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. वयोवृद्ध महिलेवर बिबट्यानं हल्ला केला असल्याची माहिती समजताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच रुग्णालयामध्ये जाऊन जखमी वयोवृद्ध महिलेची विचारपूस केली. मात्र बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तातडीने पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.